देशभरातील वाहन चालकांसाठी दिलासा देणारी बातमी. सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय देत म्हटलं आहे की ज्या रस्त्यांवर खड्डे आहेत, वाहतूक कोंडी आहे आणि प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो तिथं टोल आकारणी थांबवावी. या निर्णयामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील कणकवली ते कागल महामार्गावरील वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोल्हापूर कागल महामार्ग, जागोजागी खड्डे, संथ गतीनं सुरू असलेलं काम आणि रोजची वाहतूक कोंडी, प्रवाशांचा प्रवास त्रासदायक झालेला. या गैरसोयी असूनही वाहन चालकांना टोल भरावा लागत होता. मात्र आता सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय देत स्पष्ट केलंय की अशा रस्त्यांवर टोल आकारणी करता येणार नाही. या निर्णयामुळं वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार असून जेव्हा रस्ते योग्य सोयीसुविधांनी सुसज्ज होतील तेव्हाच टोल भरावा लागेल. त्यामुळं टोल कंपन्यांना रस्त्यांची योग्य देखभाल करणं बंधनकारक झालंय. या निर्णयाचं सर्वत्र स्वागत होत असून भविष्यात चांगले आणि सुरक्षित रस्ते मिळतील अशी अपेक्षा वाहन चालकांनी व्यक्त केली आहे.